ये सिग्नल क्या होता है? कौन सा सिग्नल है? सेटअप काय आहे बघा, आजचं माझा सेटअप आहे आणि आपलं होते पक्की मॅटर नाही झाला पाहिजे. चला नाही, गाडी कोणची कोणाची? सोन्याची जेजुरी ना मथुरची एकविरा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे नवरात्री, तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ना नवरात्रीनिमित्त आपल्याला आहे आज शो, म्हणजे दहा दिवसाचा आपल्याला कंटिन्यू शो आहे. तर आज चाललो शोला. शोची लोकेशन आहे बदलापूर सुरवल चौक. तर आता निघतोय घरातून, तयारी झाली. आज आहे रंग व्हाईट, तर घातल्या बाईनी व्हाईट कलरची टी शर्ट. तर जातो पहिले सामान घेतो, मग निघू आपण शोला. निघलेलो आपण सामान घेऊन. आपलं हे रस्ता बघा, आमच्या गावाचा रस्ता बघा, सगळीकडे सारखाच रस्ता आहे. निघलो, हे सामान धरले आणि मस्त आपली स्टेपनी कुठं पण पाठीच असते ती. चाललो आता पुढं. पावसाने वाट लावली पाहिजे, पाऊस आले आज जोरान, पायची वाट लागेल, साप केस बी करतील. पाऊस नाही आला पाहिजे. आता पटापट जातो, आठ नाही सात वाजता आपल्याला स्टार्ट करायचं, काय पण करून. आपला छोटा रॉकेट आहेच ना आपला आज. हे ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली. पावसाची भीती वाटत होती हो, पाऊस आले साप सत्यानाश. बरं थोडासा अंतर राहिले, थोडाशा अंतराने येऊ नको, थोड्यासाठी थांब बाबा देवा. होय महाराजा, थांब रे जरा. साप वाटावीला आता इथं भिजलो तर मग पूर्ण शोला यार वाजवला कसं आहे, मजा नाही येणार, वाईब नाही येणार, वाईब नाही येणार. सिग्नल क्या होता है? सिग्नल क्या होता है? ये सिग्नल क्या होता है? कौन सा सिग्नल है? आपल्याला सगळं माफत, आपले काय ऑल ऑल इंडिया भाई मुक्त आहे आपली. रिक्षांच्या मागे नाव लिहिलेलं असतं बघा, मुक्त परवाना. तसं आपल्या गाडीला ना ऑल इंडिया मुक्त परवाना. ठीक आहे, आता पोहोचतो आम्ही पाचच मिनिटांत तिथं आपल्या लोकेशनवर. गाईज पोहोचलो फायनल आपल्या लोकेशनवर, जिथं आपला दही हंडीचा लास्ट टाइम शो झालता तिथंच आपला हा पण. पोरा काय करता रे? पोरा बिरा रस्त्याने थांबल्या. पोहोचलो आपण. थोडस पावसाने हटका दिला, पण काय एवढं झालं नाही. हे बघा लोकेशन कशी आपली, कडक आहे ना. दहा दिवस भाई इथंच असणार आहे. आता सेटअप लावायला घेतलाय पोरा. डीजेवाला आले, बाकी कुठं दिसत नाही आपलं सोटे. ठीक आहे गाईज, पहिले उतरू आपण. हा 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 थांबले थांबले थांबले, पोहोचलो आता जागेवर. पहिले पोरत आली ना अजून कोण. हे डीजे यो पारला पारला याचा सोट्या. मित्रांनो आलो स्टेजवर आपण. सेटअप तर आपला अजून कोण पोरं आले नाही, पहिले हजेरी आपलीच असणार आहे. आणि आपली निल्या शाईन लागते, लाल शाईन नाही. डीजेवाला खाजले होतं डोक्यात, ठीक आहे खाजू दे त्याला ना. ही देवी आपल्या मंडळाची, म्हणजे इथलेच गोल चौकातले आपण जिथे आज दहा दिवस आपण म्हणजे इथे शो करणार.
ते मंडळाची देवी किती भारी मस्त साडी बीट लावली. डेकोरेशन पण बघा कसं केलं कडक. ठीक आहे, चला आता स्टेज तर छोटा आहे, छोटा नाही आहे, ठीकठाक ॲव्हरेज. बघू बाकी पोरांची वाट. मस्त सेटअप आहे ना. ओके गाईज, मिलते थोडी देर में.
One hour later.
वाघ आला बघ. हा भाई जाम चिकन होऊन ये इकडे. निरमा पावडर खाल्ली वाटतं नाश्त्याला. अरे शायला भाई को इधर बोला, भाई उधर जा रहा है. काय रे, मला कितीला बोलवलेला? साडेपाचला का? हा साडेपाचला इथे काय कांदा कापायला यायचं होता का?
पाऊस आला म्हणून लेट झालो, नाही तर मी साडेपाचला आलो.
हा तरी पण वाघ लवकर आले सगळ्यांच्या.
साडेपाच साडेपाचला आलो असतो.
मला साडेपाचला बोलतो नाही बाबा. किती वाजता तो टाइम किती आले? पण टाइम दाखवते वाघाला.
काय केलं येऊन?
गाईज साडेसहा झालं.
येऊन काय केलं? इन्स्ट्रुमेंट उभा केला का?
येऊन बाई देवी सोबत फोटो बिटो काढला मी मस्त, जरा पूजा केली थोडीशी, अगरबत्ती लावली एकान. तू येऊन बघ आता बॅग होतो खाली. असं असं थोडी असतो का यार? पॅनल्टी लागणार वाटतं तुला. हा पॅन्ट वरती घे. हा हा घे वरती. की आता झालेलं आपला सेटअप लावून दाखवतो आता माझा सेटअप काय आहे बघा. आजचं माझा सेटअप आहे आणि आपला जयेश दादा आपला पार्टनर आज जोर दिसते. ठीक आहे ठीक आहे बाई, ठीक आहे बाई. तो तो फोन झाला. अजून दोन भेटतो आले नाही आमचं टीम, दोन टीममेट आले नाही. ठीक आहे, ते आले मग सगळे नॉक करतो आम्ही दोन टीममेट आले. सेटअप कसं आहे आपला नक्की सांगा कमेंट मध्ये. चलो गाईज, लेट आलेलं आहे पण आले आले चहा पिलाला घेतो. भावेश दा काय कसं वाटतं तुला?
अरे निघालो होतो, ट्रॅफिक होता, सॉरी लेट झालो.
ते लेट होते आता, लेट असतो तो शेट असतो.
माझा चांगला ढोलचा
नवीन ढोल घेतला भाऊनी. काय आज किती आनंद दिसतो वाटतं तुझ्या चेहऱ्यावर दिसतात. हा जराशी एक झलक दाखव ना. हा झलक दाखव कमलाचा आमला. भाई नवीन ढोल घेतले, कुठून मागवले हो?
कच कच वरून मागवला आम्ही.
कच्छ कुठं? गुजरात. भाईनी कच्छी मागवले. नाही आमचा बेंडचा रोटो दोन हजार सतराला नवीन घेतलेला, अजून तसाच्या तसाच आहे, फक्त त्याला घसाचे जरासा नवीन होईल. <laughs> वाघ बघ असा. ठीक आहे ठीक आहे. इत इथल्या लोकांना सांगायला लागेल बरं, काचा बिचा भांडी बिंडी नीट लावून ठेवा, म्हणजे कसं बेसचा फटका पारला ना तर भांडी बिंडी कोसाल खाली. आज नाही ऐकत राहू. चलो गाईज, आम्ही करते अभी सुरुवात. हा ओके, करतो सुरुवात, दाखवतो कशी आमची सुरुवात. आज पहिला दिवस पावसाने पण जरा मोसम आमचा घालवले, पण ठीक आहे, होत आहे. कसा वाजतो कच्चा ढोल महाराष्ट्र आल्यावर.
ये देखो गाइस, हमारा नाश्ता आ गए, करपलेले समोसा. ये बघा मस्त समोसे है. आपने तो कभी देखा ही नहीं ऐसा गोर चटनी में भिगा के ऐसा खाने का. गोर नहीं, ओ गोड़ रहते, क्या करना, हमारी भाषा ऐसी है. काढ पाच का, दहा पंधरा का, वीस तीस चाळीस पन्नास का.
अरे इथं बी झालंय काम. आज चटणी नंतर घ्या, आता नुसतं पटापट घेऊन टाका.
खाऊ दे.
इथे इथे आहे का नाही? हे घे, घे.
जम्बोला इकडे सरळ ठेवला वाकडा ठेवला.
हे घे जा. किती दोन पाहिजे ना?
फुकाटचं घाला, ते तर जाम भारी लागतं ना. ठीक आहे, आम्ही खातो, तुम्ही पण घरी जाऊन घ्या तोवर.
Five minutes later.
काही झालेलं आपला फायनली पॅकअप. आता आज लवकर पहिला दिवस होता, मस्त मजा आली, सक्सेस वाजला सगळा. काय मजा आली का आज? भावाचा वाढदिवस आहे भाई, हॅपी बर्थडे वापस एकदा.
मजा आली, एक नंबर. पहिला दिवस होता. Thank you thank you thank you Aniket, thank you.
आता इन्स्ट्रुमेंट असंच आपण अं, नेऊन ठेवू हा, कारण की आता नऊ दिवस असंच राहणार आपलं इन्स्ट्रुमेंट. नऊ दिवस असंच सेटअप राहणार. मजा आली पहिल्या दिवशी. घाम आता फुटला कारण की फॅन Sorry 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 guys, हमको रूम दिया है एक, आम्हाला एक रूम दिले मस्त सामानासाठी. आतमध्ये आतमध्ये भावेश दा झालं ना सगळं सामान. हा आपला सगळा सेटअप या रूममध्ये नेलेला, आपला रूम दिले कारण की नऊ दहा दिवस आपल्याला रोजचे ओढणी कधी बघा आपलीच आहे. त्या खाली अनिकेतचा चार्जर आहे मोबाईलचा. अनिकेतचा चार्जर कसं आहे बघा, कडक.
ते समोसे देऊन टाकू का तिकडे खायला?
ठीक आहे. हो गरीब मी वाटतो माल दे ना, गरीब आहे.
देऊ का ते? तुला खायचं समोसा?
किती आहेत? थांब थांब खाऊ थांब ना, खाऊ थांब ना, थांब. हे पाण्याच्या बाटल्या टाकत मध्ये किती मेहनत करायला लागते पोराव.
हा हा, बाटला पण टाका तिकडे. हा
नऊ दिवस आपल्या इथंच काम करायचे, त्यामुळे तर सगळी मेहनत तर करायला लागेलच.
अरे मी हे पकडतोय ना म्हणून आरामात जाऊ दे, आरामात जाऊ दे.
दर आरामात आरामात जाऊन दे. हा ठीक आहे बॉस. हा गेला गेला.
बरोबर.
हे पण धर ना. दादांचे चालले गांगल.
सामान्य दिला असतं ना दादा त्यांनी, घेतला असतं त्यांनी. राहुल्या, राहुल
विषय असा नाही तर विषय तसा आहे, कारण की आज आपल्या भावाचा बर्थडे, डायरेक्ट आम्ही स्टेजवर केक आणले. ए पोर आ आ नाही नाही त्याला कुठत नाही.
आ आ
चला टेबलीवर आले सोय भावाच्या बर्थडे लय डेंजर.
Thank you thank you दादा.
ते फटाकडे कुठं आहेत रे?
फटाके पावसामुळे
बर्थडे याचा आज तर लादला लादला. हॅपी बर्थडे वापस एकदा.
बाबा.
तीन टाइम thank you नाही, तीन टाइम मी हॅपी बर्थडे बोललो, मग तीन तीन टाइम पाचशे पाचशे मला मारायला पाहिजेत. <laughs> बरोबर ना?
मधुबनला बसायचंय, मधुबन.
बरोबर आहे. अगं बाई काय केक आणलाय रे सुंदर. का नाव रे?
जय जयेश ना आम्ही त्याला केला ना जया.
जयेश दादा उल्हासनगरवाला.
ही जयाबाई कोण आली?
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
जयाबाई कोण आली?
अरे ठेव ना खालचं जरा
हम्म
या थांब रे बॅ कालचं यार थीम थीम अशी ठेव ना, रोटोची थीम वाटतं ती.
चांगलं वाटेल ना ते.
हम्म माचीस आहे माचीस.
माझं जया रोटो
मावशीस काय पाहिजे त्याला?
तिकडे असेल
मावशीस पाहिजे, मावशीस
काय आहे, काय
पेटवाला.
सगळं हप्त्यात घेऊन फिरतो.
अरे
ते त्याला पटापट.
घे.
वरती पकड ना ते.
नाही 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 बुवा, अशी आरवी पकड ना तिला.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jaya, happy birthday to you.
happy Jaya, Bar bar
in ये आए बार बार दिन ये गाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
हॅपी बर्थडे भाई, happy birthday to you Jaya, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to या. माऊले गजबजलाय डोंगर. चला चला फोटो. हा ठीक आहे ठीक आहे. आता फोटो बिटो काढू यांचं मस्त. बकासूर, ए बकासूर, बकासूर ने सुका पाटील पस्तीस भाकरी खाणारा. याची यांची पण चिकन राईस. हम्म पण विषय असा आहे का चिकन राईस आम्ही व्हेज, कारण नऊ दिवस व्हेज खाता. टाइमपास गेम चालली आपली. बाकी
बिअर पण नाही घेतली.
आमच्या व्हेज लोकांचा मटण आलेला म्हणजे पनीर. वाघ आज पाला पाचोला खाणार आहे.
आणि कोणाचा बर्थडे?
ना बड्डे याचा आहे, सुका पाटलाचा बड्डे. आणि वाघ आज पाला खाणार आहे, म्हणजे पनीर खाणार आहे. कसल्या दुधाची त्याला विचार बघतो, लय गोरी दिसते. काय पण नका विचार करू बरोबर. तर राईस बीस खाऊन आता निघतो आम्ही. जाम तिकट होती, आग होते पक्की, मॅटर नाही झाल्या पाहिजे. चला नाही गाडी कोणची कोणाची? सोन्याची जेजुरी ना मथुरची एकविरा. तर मंडळी सगळी गेलेले आपली पब्लिक घरी. आता त्यांना सोडलं स्टेशनला ना, पावसामुळं डायरेक्ट रिक्षाच बोलवली ना घरची. विषय आपला हाड असतो कधी पण माहिती ना तुम्हाला. रिक्षा बोलवली डायरेक्ट. आपला ड्रायव्हर हिंद केसरी कल्पेश ड्रायव्हर. हा खड्डा बिड्डा माप ना पाहिला नाही आली सुंदरा. डायरेक्ट रिक्षा विषय हाड आहे आपला, डायरेक्ट एंड विषय डायरेक्ट. आता जाऊ घरी, पहिले बघू रस्त्याने काय भेटतो का वापस एकदा हात मारायला काहीतरी. पनीर चिल्ली तर खाल्ली तशी, आता बघू दुसरा काय भाजीपाला भेटतो का. बाकी ठीक आहे. तर मित्रांनो बोलता बोलता मस्ती करता हसत केलंच पोहोचलो आमच्या गावांच्या गल्ल्यामध्ये. विषय असा नाही, विषय तसा आहे. तर पोहोचलो आता ना, रिक्षा लावतो पार्किंगला ना, आपली गाडी समोरच आहे. तर नक्कीच आपला हा व्लॉग आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या Aniket Bhoir official या चॅनलला भरभरून प्रेम द्या मित्रांनो. Bye bye, good night, sweet dream, take care.